चंद्रकांत गुडेवार यांच्यासारख्या उच्चशिक्षित लोकांनी राजकारणात आलं पाहिजे असं म्हणत माजी नगरसेवक RIYAJ KHARADI यांनी गुडेवार यांच्या भूमिकेचं स्वागत केलं.
सोलापूर महानगरपालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी शहर मध्य मतदारसंघातून भाजपाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांच्या या निर्णयाचं माजी नगरसेवक RIYAJ KHARADI यांनी स्वागत केलं. गुडेवार यांच्यासारख्या उच्चशिक्षित लोकांनी राजकारणात यायला हवं. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या लोकांपेक्षा गुडेवारसारखे लोक केव्हाही बरं असं म्हणत त्यांनी देवेंद्र कोटेंवर टीकास्त्र सोडलं. गुडेवार यांच्या राजकारणात येण्याच्या भूमिकेचं मनापासून त्यांनी स्वागत केलं.
काल सर्व सोशल मीडियावर, प्रिंट मीडियामध्ये चर्चा सुरू झाली की आमचे तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुड्डेवार साहेब भाजपकडून इच्छुक आहे. तर हे सोलापूर शहरासाठी चांगली गोष्ट आहे की एक IAS officer आणि तो बी कर्तव्यदक्ष दबंग ऑफिसर सोलापूरला येत आहे. एज्युकेटेड लोक भाजपमध्ये आणि राजकारणामध्ये येत आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. Welcome to Solapur. त्यांनी महेश अण्णाच्या राजकारण कॅरियर संपून आपण आमदार व्हावं या इच्छासाठी त्यांनी जातीवाद वक्तव्य केला. त्याच्या आता तुम भाजपवाले त्याच्या बस्तान कसं करणार? मी काय म्हणतो, आता त्यांच्यामध्येच भांडणं चालणार आहे. आता जातीवाद चालणार नाही. मोहब्बत की दुकान हर तरफ खुल चुकी है. प्यार और मोहब्बत का माहौल चलेगा. हिंदू और मुस्लिम मिलकर रहेगा, इस देश के विकास में अपना योगदान देगा, ऐसा मेरा मानना है. और